संतांचे उपकार म्हणजे त्यांचे कार्य. संतांनी केलेले कार्य म्हणजे त्यांचे उपकार. उदाहरणार्थ संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज इत्यादी अनेक संत होऊन गेले. त्यांचे कार्य आजही अजरामर आहे. आजही आपण संतांची वाणी, भजन, कीर्तन श्रवणाने आपले विचार बदलून टाकतो. जे स्वतः तरुन जातात त्यांचा कोणता मोठेपणा असतो. जे दुसऱ्यांचे हित पाहतात त्यांचेच नाव घेतले पाहिजे. पृथ्वी इतका भार का सांभाळते? उदाहरणार्थ निसर्गसृष्टी, वन्य पशुपक्षी, मानव, जनावरे इत्यादी. गाय, म्हैस, बकरी दुसऱ्यांना दूध देते, स्वतः कधी चाखून पाहत नाही. ढग पाऊस पाडतात, वृक्ष फुले फळे देतात, चंद्र सूर्य एक क्षण न थांबता आपली प्रदक्षिणा चालू ठेवतात. यात त्यांचा काय फायदा आहे? परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला, लोखंडाचे सोने होते. परीस स्वतः सोनं होत नाही, तरीही त्याची किंमत कमी होत नाही. संत तुकाराम म्हणतात, कहे तुका उपकार ही काज, सब कर रहिया रघुराज. उपकार करणे सर्वांचे कार्य आहे. खरे पाहता सर्व काही करणारा भगवंतच आहे. आपण मात्र निमित्त आहोत. चालना देणारा भगवंतच आहे. स्वतः संत सुद्धा हेच सांगतात. संत आणि शास्त्र संमत परोपकार करूनही स्वतःला त्याचा करता म्हणू नये. मी केले, मी होतो अशी भाषा वापरू नये. सदरील लेखा सौ चंद्रकला प्रमोद अमृतकर, धुळे यांचा होता. आवडला असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.